मी किचनमध्ये आले आता. त्याचं कारण हे का आता चहाची वेळ झालेली आहे, साडेपाच झालेले आहे. मनोज पण ऑफिसमधून निघालेले आहेत, तर येता येता त्यांना अर्धा तास लागेल. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर कालचा व्हिडिओ मी अपलोड केला होता का ब्लॉग का बरं आले नाही, तर तुम्हा सर्वांचे इतके छान छान कमेंट्स आले, तर ते कमेंट्स वाचून खरंच खूप बरं वाटलं, एकदम पॉझिटिव्ह वाटलं आणि समजून घेतलं सर्वांनी, त्यासाठी thank you so much. आणि भरपूर कालच्या व्हिडिओमध्ये भरपूर कमेंट्स आले होते का कोमल मम्मी कधी जाणार आहे, तर मी सांगते थोड्या वेळात मम्मी कधी जाणार आहे भारतामध्ये. आणि भरपूर जण म्हणत होते मम्मीला परत एकदा फिरून आण इथे तिथे, तर बघू, अजून काही आमचं ठरलेलं नाही आहे, पण जेव्हा ठरणार तर तेव्हा तुम्हाला सांगू. आणि आज आहे चार ऑगस्ट, हां चार ऑगस्ट आहे आज. आणि ऑगस्टची ऑगस्टचे जे हे चार चार दिवस आहेत ते पण आता निघून गेलेले आहेत. आणि परिबेलाची पण आता एकच महिना राहिलेली आहे स्कूल स्टार्ट व्हायला, आणि दोन महिने सुट्ट्या असतात तिथे, सप्टेंबरला स्कूल स्टार्ट होते, तुम्हा सर्वांना माहिती आहे. आणि या अगोदर पण भरपूर गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, पण आता परी आणि बेला दोन्ही सोबतच जाणार आहे स्कूलला, तर सारख्याच वस्तू असणार आहे किंवा सगळ्या सोबतच वस्तू, किंवा पुढे मागे अगोदर शाळा सुरू व्हायची, त्यामुळे मग असं निवांत असायचा. पहिले परीची शाळा, मग प बेलाला काही दिवस सुट्ट्या, मग बेलाची शाळा सुरू व्हायची. पण आता सोबतच स्कूल स्टार्ट होणार आहे आणि सोबतच सर्व गोष्टी स्कूलला नेणं आणणं सगळ्या गोष्टी, म्हणजे तेव्हा तर माझं रुटीन जे आहे ना ते एकदमच बिझी असणार आहे. आता तरी मम्मी आहे, सुट्ट्या आहे, त्यामुळे मग थोडंसं निवांत. मग तेव्हाचं जे रुटीन असतं, जे स्केड्यूल असतं ते एकदम चेंज असतं. सकाळी मग लवकर जास्त उठणं, आता कसं थोडंसं उशिरा उठते. आणि मनोज गेलेले आहे ऑफिसला, तर त्यांना आज टिफिन द्यायचा नव्हता कारण की ते तिथेच लंच करणार होते ऑफिसमध्येच. मग आमच्यासाठी काय बनवते ते बघते. आणि परिबेलाचं खेळणं चाललं आहे. काल फ्रेंडशिप डे होता, तर माझ्या फ्रेंडने ना आम्ही की तिच्या मुलांनी परिबेलाने ना फ्रेंडशिप डे सेलिब्रेट केला आणि जे गिफ्ट दिलं होतं ना परिबेलाला ते आता घेऊन बसलेले आहे टेबलवर, त्यांचं खेळणं चाललंय. तर आता मम्मीसोबत थोडे दिवस राहिले ना तर मी विचार करते, आता मम्मीची मला एवढा एवढी दोन महिने सवय झाली होती आणि मम्मी गेल्याच्या नंतर भारतात जाईल तेव्हा तर मला तर अजिबात करमणार नाही, आठ दहा दिवस तर करमणारच नाही मला. पण माझ्यापेक्षा परिबेलाला तर सगळ्यात जास्त त्रास होणार आहे, मला माहिती आहे, कारण की परिबेलाचं आहे ना मम्मीने सगळं केलेलं आहे. परी लहान होती, मी प्रेग्नेंट होती, तर मम्मी सगळे एवढे दिवसातनं दहा फोन, डिलेवरी माझी इगतपुरीला झाली, मम्मीने सगळ्या गोष्टी केल्या. त्याच्यानंतर एक महिन्याची असताना मी पुण्याला तिला घेऊन गेले होते, तेव्हा दिवसातनं मला किती वेळा ती फोन करायची. आणि भारतातसुद्धा गेलं ना तर मम्मी सगळं करते त्यांचं. तर मम्मीशी आहे ना त्यांची खूप अटॅचमेंट आहे, सगळ्या गोष्टी मम्मीला बघत आलेल्या आहे का आई किती काळजी घेते, आई किती आमच्यासाठी करते. त्यामुळे मग ना असं वाटतं आपण तर यांना सगळ्या गोष्टी म्हणजे ॲडजस्ट करू शकतो, थोडं कंट्रोल करू शकतो, पण परी बेलाचं कसं खूप इमोशनल आहे त्या दोघीसुद्धा. बेला तर अगोदर नव्हती, पण आता बेला पण मोठी झालेली आहे, तिला पण सगळ्या गोष्टी कळतात, त्यामुळे मग ती पण आता इमोशनल होते. तर आज सकाळी आमचा तोच विषय चालू होता का कोमल म्हणजे तुला तर करमणार नाही, पण परी बेलाचं मला टेन्शन आलेलं आहे, ज्या दिवशी जाण्याची वेळ येणार त्या दिवशी म्हणे म्हणजे मी माझ्या स्वतःला कसं कंट्रोल करू असं होतंय, म्हणजे कंट्रोल करू शकणार नाही असं ती म्हणत होती. तर आणि असं परी आमचा विषयच चालू होता, तरी पण मग परी आणि बेला म्हणत होत्या खरंच चालली का? आम्ही म्हटलं उद्या चालली उद्या चालली. तर त्या दोघींना एवढा राग आला का मम्मी तू असं नको प्रँक करत जाऊ, आम्हाला नाही आवडत असं तसं. तर त्यांना म्हटलं नाही आता नाही जात आहे, थोड्या दिवसांनी जाणार आहे मम्मी, थोडे थोडेच दिवस राहिले आहेत.
थोडे
तर चला आता मी काय करते, अगोदर स्वयंपाक करून घेते. आणि आजचं वातावरण थोडंसं बरं आहे, ऊन आहे, थोडंसं हलकीशी सावली आहे. आणि म्हटलं चला आता जेवण वगैरे झालं ना, परी बेलाला थोडंसं बाहेर घेऊन जाते. तसं समर ॲक्टिव्हिटीज तर असतातच ना परी, आपण स्विमिंगला वगैरे जातोच तेव्हा तर मग दोन तास असतातच त्याचे. पण आज फक्त ते बुधवारी आणि शुक्रवारी असतं, पण आज आहे सोमवार, तर आज मग मी त्यांना म्हटलं थोडंसं बाहेर घेऊन जाऊ, बघूया कुठे. तर चला आवरते बाकीचं आणि नंतर बोलते. तुम्हाला सांगितलं तर गिफ्ट्स मिळाले, तर यांचं हे करणं चाललंय. पर याला काय म्हणतात?
Diamond painting canvas.
Okay, इथं बेला पण करते बघा. वाव, छान छान, तेवढंच बिझी. तुम्हाला म्हटलं ना अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असतात त्या दोघी.
आणि ते सोबत पण स्टँड आला.
हम्म
तास संपलं तर हे असं घ्यायचं आणि असं ठेवायचं.
हम्म हो का, खूप छान आहे. हां, ते पण असं पेपरचं स्टँड आहे ना, परीचं प्रिन्सेसचं आहे आणि मला
हा पेपर. आणि
माझं मिकी माऊस आहे.
मिकी माऊस आहे,
मिकी माऊस नाही, मिनी माऊस.
आणखीन मिनी माऊस.
Mini Mouse.
Cat.
हम्म हम्म ठीक आहे, चला तेवढंच बिझी.
माहिती का याला काय म्हणता?
हम्म
तुम्हाला लहान करू लागेल. एक टेबल मिकी माऊस.
हम्म <laughs> आणि त्यांचं झालं ॲपल ज्यूस पिणं चाललंय, दोघींना ॲपल ज्यूस दिलेला आहे.
हे एक डायमंड पेंटिंग कॅनव्हास आहे.
आणि परवाच्या दिवशी सगळे फ्रुट्स वगैरे मी घेऊन आले, म्हणजे आता टेन्शन नाही. हॉलमध्ये बसलेले आहे मी जेवायला. इथं कोबीची भाजी केलेली आहे, चपात्या आणि हा आहे फोडणीचा भात. परी पण इथे जेवण करायला बसलेले आहे. आणि हा घरत गणपती मूवी कोणी कोणी बघितलेला आहे मला सांगा. मागच्या वर्षी रिलीज झाला होता आणि इथे मराठी मूवी खूप कमी लागतात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि आता हा यूट्यूबला लागलेला आहे, तर मम्मीला म्हटलं चल आपण बघू. आणि मम्मीची पण जस्ट देवपूजा झाली आता, आणि मम्मीला म्हटलं चल आपण जेवण करू आणि हा मराठी मूवी आहे तो बघू. तू पण नाही बघितला ना मम्मी हा?
नाही नाही ग.
हं, मग आता आपण जेवण करता करता मस्त हा मूवी एन्जॉय करू, हो ना?
चालेल.
चला.
ॲक्च्युली आम्ही मूवी बघत होतो आणि थोडासा इमोशनल आहे तो मूवी घरात गणपती. भरपूर जणांनी बघितला असेल, काही लोकांनी बघितला असेल, काही लोकांनी नसेल बघितला, पण मग इत छान आहे खूप तो मूवी. आणि शेवटी इमोशनल हो, होतात सर्व. तर आम्ही सुद्धा इमोशनल झाले, मम्मी पण इमोशनल झाली आणि मी पण इमोशनल झाले. असं आणि असं काय असलं का ब- बघता बघता तर इमोशनल व्हायला होतंच. अ, तर मूवी संपला कळाला सुद्धा नाही. जेवण करता करता तो मूवी बघायला आम्ही सुरुवात केली होती.
मम्मा निघून गेला का?
हो, थोडंसंच राहिलं बाबू. हो ना.
नाही.
<laughs> तर अ, संपला मूवी. आणि तुम्हाला म्हटलं इथे मराठी मूवी तर खूप कमी लागतात, हिंदी लागतात बऱ्यापैकी, पण मराठी तर खूप कमी अ, लागतात. पण कधी कधी असं नेटफ्लिक्सवर अ, किंवा असं यूट्यूबवर मूवीज असतात, मग त्या बहाण्याने मूवीजसुद्धा बघायला मिळतात. पण हे अचानक मला दिसलं आणि मागच्या वर्षी ना हा मूवी रिलीज झाला होता, तेव्हा मी असं रिव्ह्यूज वगैरे बघितलं होतं का मूवी खूप सुंदर आहे, पण मग ते कधी काय बघायला चान्सच मिळाला नाही. पण मग आत्ता तो दिसला मला यूट्यूबवर जस्ट तीन चार पाच तासा अगोदरच तो अपलोड झालेला दिसला. दोन तासाचा मूवी आहे तो.
Eight hours ago.
Eight hours अगो, हां, परीने बघितलं एट आवर्स अगो अपलोड झालेला दिसला यूट्यूबवर आणि आम्ही लगेचच बघितलं. म्हटलं काहीतरी ना असं अ, वाटत होतं काहीतरी बघू बघू, पण तो मूवी बघितला आम्ही आणि जेवण पण झालं मूवी बघता बघता आणि आता मूवी संपला आणि आता बसलो आहोत.
हम्म.
मम्मी पण थोडीशी इमोशनल झाली आहे ना मम्मी?
हो ना, आम्ही सगळ्यांना बघितलं, म्हणजे खूप छान होतं तो मूवी.
हा ना, छान होता ना. आणि अशा ज्या मूवीज आहे खूप कमी अ, चांगलं वाटतं आणि मूवी कमी सुद्धा बनतात.
आणि असे फॅमिलीसोबत बघायला पण छान वाटतात असे मूवी.
असे छान फॅमिलीज मूवी आहे ना, तर त्या अ, बनायला पाहिजे, म्हणजे सगळे एकत्र बसून सर्वांना बघता यावं. पण हा खरंच खूप सुंदर मूवी होता म्हणजे.
आणि परिवेला सुद्धा बघतात मराठी मूवी ना, त्यांना बी कळतं याच्यात काय आहे काय नाही, सगळं सांगतात त्यांना.
हा कळत हा ते. हा, तर मराठी तर त्यांना ऑफकोर्स येतं, पण हिंदी नाही समजत परिबेलाला. आणि अं, काय बोलताय तर ते नंतर विचारता हे काय बोलताय ते काय बोलताय. आणि मला एक कमेंट पण आली होती, मम्मी का घरात थोडं थोडं तुम्ही ना हिंदीमध्ये बोलत जा, म्हणजे परिबेलाला बोलता सुद्धा येईल आणि समजणार सुद्धा.
हम्म.
अं, आम्ही ट्राय करतो पण ते अं, होत नाही, अं, कारण की आम्ही अं, घरात परिबेलाला सांगितले म्हणजे मराठीमध्येच बोलायचं, आम्ही मराठीमध्ये बोलतो.
मराठी
अ, पण हिंदी खूप कमी अ, बोल बोलायला मिळते, कारण की ते हिंदी फ्रेंड्स नाही आहे परिबेलाचे. अ, स्कूलमध्ये पण आहेत अ, मुलं आपले इंडियन्सच आहे, पण ते इंग्लिशमध्येच बोलतात, अ, हिंदीमध्ये बोलत नाही आणि अ, त्यामुळे मग त्यांना ते समजत नाही. पण आता मला असं वाटतं नाही थोडीफार हिंदी समजली पाहिजे आणि थोडीफार हिंदी जी आहे त्यांना बोलता आली पाहिजे.
थोडंसं हिंदी.
तर ट्राय करतोय असं हिंदी मूवी, ते लहान मुलांची जी मूवीज असतात ना,
हा ते
अंजुई अंजुईच्या मम्मा अरे ती पोर्तुगीज सारखं म्हणते, अंजुई इंग्लिश सारखं बोलते.
गणेशा वगैरे. <laughs> तर हिंदी मूवी लावो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला थोडंसं समजणार थोडंसं.
आपण थोडं हिंदी मूवी लावू, मग तुम्हाला समजेल समजेल त्यांना. हिंदी त्यांना थोडंसं.
हम्म.
सुंदर सुंदर मी क्लचर आणलेले आहे, तुम्ही बघू शकता वेगवेगळी डिझाईन आहे, शॉपमधनं घेतलेले आहे मी. हे बघा, याची डिझाईन एक वेगळी आहे. त्यानंतर इथे बघू शकता सहा सात आहे, वेगवेगळे घेतलेले आहे. आणि कधी कधी आपल्याला असं होतं ना, तर आपल्याला हेअरस्टाईल करायची आहे किंवा आपल्याला घरात असं सिम्पल असं दोन्ही साईडने केस करून आपल्याला क्लचर लावायचं असेल तर ते छोट्या साईजचे पण आहे यामध्ये, हे बघा, आणि मोठ्या साईजचे पण आहे. तर मोस्टली कसे मी पूर्ण केस बांधून मग असे वरती ना क्लचर लावत असते. पण यावेळेस ना मला थोडे वेगळे वेगळे घ्यायचे होते, कारण कधी कधी काय होतं बाहेर फिरायला जातो ना तर मी केस मोकळे ठेवते आणि केस मोकळे ठेवले मग असं वाटतं अरे खूप गरम होतंय, तर मग हे क्लचर मी ना कॅरी करते. अगोदर होते क्लचर आणि तुम्हाला माहिती क्लचर कधी कधी हरवतात, कुठे ठेवून देतो, सापडत नाही, तुटून जातात. मग यावेळेस बघा हे वेगवेगळे घेतलेले आहे, सुंदर आहे डिझाईन, कलर पण इतके छान आहे ना, मला हे तर सगळ्यात आवडतीचं आहे माझं हे. आणि हे बघा हे दोन मोठे आहे एकदम आणि कलर पण असे थोडेसे वेगळे आहे. पिंक कलर, पिंक म्हणते सॉरी, क्रीम कलर आहे, ब्राऊन कलर आहे, डार्क ब्राऊन आहे, हा एक ब्लॅक कलर आहे त्यामध्ये. आणि असेच कलर ॲक्च्युली ना केसांना छान दिसतात. खूप असा वेगळा असा डार्क कलर घेतला ना किंवा असा रेड व्हाईट मग एवढं उठून दिसत नाही, म्हणून मग हे असे कलर घेतलेले आहे मी. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आणि तीन चार तीन फ्लावरवाला पण आहे एक, हां एक फ्लावरवाला पण आहे, टेबलवर आहे ते.
आणि एक फ्लावरवाला पण होता ना? हा हा दाखवू का?
हा जा घेऊन ये जा. हे एक ना फ्लावरचं होतं, तेच मग ते कमी का बरं दिसते, आठ होते कारण की टोटली. हे नाही परी, हे तर जुने आपलं. हे बघा हे सुंदर सुंदर असे क्लचर घेतले मी. आणि हे परी लावत असते, परी पण घेते आता लावायला, हे पण घेते किंवा हे किंवा ते एक दुसरं आहे ते घेते.
नाही, मी हे नाही घेत, मी हे असे घेते.
हे पण एकदा दोनदा लावलं होतं परीने.
पण ते खूपच छोटे माझ्या छोटे केसासाठी.
काय केसांसाठी छोटं
हा ते म्हणजे मोठे खूप ते लावायला.
हां असं आहे ना. आणि ते कुठे ठेवलं होतं परीला माहिती होतं. तर हे बघा हे असे सुंदर सुंदर क्लचर.
आणि हे हे कोरियन स्टाईल आहे.
हम्म कोरियन स्टाईल आहे, अच्छा.
हा हे असे
हम्म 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 ते लोक लावतात का
नाही, म्हणजे कोरियामध्ये असं झालंय असे होलवाले.
कोरियामध्ये का? अच्छा. हम्म तुला कसं माहिती परी हे?
नाही, कारण मी त्यावर हेअरस्टाईल्स बघत होते ना ते क्लॉक क्लिप सोबत, तर त्याचे आलं की ना हे असे टाईपचे खूप चांगलं दिसतं आणि कोरियामधून आले.
हम्म हो का, मला तर हे फर्स्ट टाइम कळालं ग. हे तर नॉर्मल आहे ना, आम्ही लहान होतो ना तेव्हापासून परी, पण हे आता कसं थोडंसं न्यू डिझाईन आहे, कलर्स वेगळे आहे त्यामुळे. पण हे असं लहानपणापासून होतं. पण तू म्हणते ते बॉक्सवालं बॉक्स टाईप आहे ते तर को कोरियन स्टाईल आहे, ते आज मला फर्स्ट टाइम कळालं परी.
हे असे, हे असे आणि हे असे.
हम्म, हम्म, ओके.
मी किचनमध्ये आले आता. त्याचं कारण हे का आता चहाची वेळ झालेली आहे, साडेपाच झालेले आहे. मनोज पण ऑफिसमधून निघालेले आहेत, तर येता येता त्यांना अर्धा तास लागेल, सहापर्यंत ते पोहोचतील, ते सुद्धा चहा घेतील. आणि मागच्या वेळेस तुम्हाला सीड्सबद्दल सांगितलं होतं, हे सीड्स आणून ठेवले होते मी आणि तब्येत बरी नसल्यामुळे मग हे सीड्सचं मला काही करताच आलं नाही. आता तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये पंपकिन सीड्स आहे, मेलन सीड आहे आणि सनफ्लावर सीड आहे. हे तीन प्रकारच्या वेगवेगळ्या सीड्स आहे. त्यानंतर आपण हे तीळ घेतलेली आहे आणि इथे आहे फ्लॅक्सीड. हे बघा, हे फ्लॅक्सीड आहे. हे बघा, ही एक डार्क ब्राऊन कलरची येते आणि एकदम ही लाईट ब्राऊन कलरची. तर आता हे मी भाजून घेणार आहे. भाजून कसं एकदम मस्त क्रंची होतात आणि डेली एक चमचा खाते. सकाळी गरम पाणी पिलं का त्यानंतर मग हे एक चमचा खाते. ज्यांना ज्यांनी बघितलं नसेल तो व्हिडिओ त्यांच्यासाठी, तुमच्या स्किनसाठी, तुमच्या केसांसाठी, डायबिटीजसाठी चांगलं आहे हे सर्व. आणि मी अगोदरपासून खाते आणि गुडघेदुखी वगैरे जे असतं ना ते सुद्धा नाहीसं होतं हे सीड्स कंटिन्यू जर तुम्ही ठेवलं. आणि मग कसलं मग मेडिसिनची गरज पडत नाही. मग असं आपण म्हणतो ना का केसांसाठी आपण वेगळे टॅबलेट्स घेऊ किंवा स्किनसाठी वेगळं किंवा नखांसाठी वेगळं, तर त्याची काहीच गरज पडत नाही. तर चला आता हे मस्त मी भाजून घेते क्रिस्पी आणि मस्त बरणीत भरून ठेवते. हे वेगवेगळे आणले, याच्यामध्ये मध्ये पंपकिन सीड्स कमी होते तर मग वेगळं हे एक पॅकेट घेऊन आले मी. आणि करायचं करायचं म्हणत होते पण मग काय वेळच नाही मिळाला मला. हे झालं आहे करून परेल काय टाकतो की हे आता मी यामध्ये भरून ठेवते. स्पून घेते मी एक. तर कालच्या व्हिडिओमध्ये विचारत होते का मम्मी कधी जाणार आहे, तर मम्मी ऑगस्टच्या थर्ड वीकमध्ये जाणार आहे. आणि मग तुम्ही विचार करू शकता किती कमी दिवस राहिलेले आहेत मम्मीला भारताला भारतामध्ये जाण्यासाठी. त्यामुळे मग असं काही वेगळं काय करावं असं वाटत नाही, आरामच करतोय, घरातल्या घरातच राहत आहोत. शनिवार रविवार होता, कुठे गेलो नाही. रविवारी तर म्हणजे संडेच्या दिवशी काल फ्रेंडने बोलवलं होतं डिनरला, तिथे गेलो होतो. त्यानंतर मग घरातच राहत आहोत आम्ही. पाऊस असल्यामुळे काय झालं, आता मगाशी मी म्हटलं मला बाहेर घेऊन जायचंय परिबेलाला, परत पाऊस यायला लागला आणि त्यामुळे मग परत ते कॅन्सल झालं. तर म्हटलं बाकीचे जे कामं आहे ते करून घेते. आता हे सीड्स राहून गेलो होतं, मी जेव्हा ग्रॉसरी शॉपिंग करून आले तर तुम्हाला दाखवलं होतं हे सीड्स, पण काही कारणास्तव ते जमलंच नाही. मग आता करून ठेवते आठवणीने. आणि मनोज पण आले, त्यांना चहा दिला मी. आणि एका साईडला स्वयंपाकाची तयारी, छोले बनवते आणि जिरा राईस, आणि त्या राईसमध्ये अख्खे थोडेसे गरम मसाले टाकले कारण की राईस छान फ्लेवरफुल होतो म्हणून.
सात वाजलेले आहे, थोड्या वेळाने आम्ही जेवण करायला बसू. आज एकदम सिंपल जेवण आहे, छोले बनवलेले आहे आणि इथे आहे जिरा राईस, कुकरमध्येच बनवलेला आहे. थोडासा गरम मसाला, अख्खे गरम मसाले टाकून तुपाची फोडणी देऊन जिरे तेजपत्ता टाकून तो बासमती राईस खूप छान होतो आणि कोथिंबीर पण ॲड केलेली आहे. आणि इथे छोले होत आहे. इथे कढई ठेवलेली आहे, इथे कढईमध्ये थोडंसं तेल, तर ते फ्राय करायचं आहे मला. कुठं मी पॅकेट काढून ठेवलं, विसरून गेले, थांबा मी बघते. हे जे फ्रायम्स आहे हे मी आता फ्राय करून घेते. खूप दिवस झाले केलेच नाही आणि परिबेलाला पण आवडतात. छोले आणि जिरा राईस सोबत हे छान लागतील. आणि त्यासोबत मी काय केलेलं आहे माहिती का, कांदा असा गोल गोल चिरून घेतला, त्यामध्ये हिरवी मिरची अशी मध्ये मधून कट करून घेतली आणि आपली आपलं जे लोणचं असतं ना, घरगुती लोणचं, तर त्याची जी खार आहे ना ती यामध्ये ॲड केली, फक्त खार आणि मिक्स करून घेतलं. तर असं छोले राईससोबत किंवा राजमा राईससोबत खूप खूप भारी लागतं, तुम्ही करून बघा नक्की. आणि नॉर्मली मी लच्छा प्याज बनवते, ते ग सगळे मसाले टाकून कोथिंबीर टाकून ते वेगळं, पण ते तसं नसेल करायचं ना तुम्हाला तर असं लोणचं तुम्ही ॲड करू शकता यामध्ये, मस्त लागतं. चला आता मी हे फ्राय करून घेते. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. एका साईडला फ्राय करते मी आणि इथे आहे छोले. आता वाजलेले आहे रात्रीचे साडेनऊ, झोपेची वेळ झालेली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.